Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी 25 मे 2025 पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडेवाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, खांडी रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Mahatma Basaveshwar जयंतीनिमित्त Digras येथे भव्य मिरवणूक. लिंगायत धर्म संस्थापक, समतानायक, जाती अंताचे प्रणेते, स्त्री शिक्षण, विधवा विवाह, श्रम संस्कृती, आंतरजातीय विवाहाचे पुरस्कर्ते, महान साहित्यिक, थोर कवी, आद्य समाज सुधारक, कुशल प्रशासक, लोकशाही संकल्पनेचे प्रणेते आणि जगातील पहिली संसद असणाऱ्या अनुभव मंटपचे संस्थापक, 70 जाती आणि 350 पोट जातीचे संघटक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या 920व्या जयंतीनिमित्त लिंगायत समाज संघटना Digras तर्फे काल संध्याकाळी लिंगायत समाज भवन मल्लिकार्जुन मंदिर जवळून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक निघाली. ढोल ताशे व डीजेला फाटा देत शांतपणे महिला भगिनी, तरुण, आबाल वृद्धासह ही मिरवणूक शहराची परिक्रमा करून पुन्हा लिंगायत समाज भवन येथे मिरवणुकीची सांगता झाली. Digras शहरामध्ये मागील 13 वर्षापासून लिंगायत समाज संघटनेद्वारे अक्षय तृतीयाच्या दिवशी महात्मा बसवेश्वर जयंती साजरी होत असून यामध्ये शहरासह पेळू, तुपटाकळी, निंबा, डेहणी, लाख येथील लिंगायत जंगम, लिंगायत वाणी, लिंगायत गवळी, लिंगायत बुरुड, लिंगायत तेली अशा लिंगायत धर्मातील विविध जाती व पोट जातीचे समाज बांधव सहभागी होत असतात.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.